Good morning guys, कसं आहे तुम्ही सगळेजण? हे बघा काका, मी आत्ताच आलोय. तर आता पाणी पण आणलंय आम्ही येतात आता.
गवत काढलं तर दिसतं मस्त.
हा कुठलं?
गवत काढलं
हां इथलं. तर असं सारखं आमचं आता येणं मधनं मधनं चालू असतं. आता गणपतीमुळं पाच सहा दिवस आलोच नव्हतो, तर आता जरा वाळलंय, छान वाटायला लागले. जरा चिखल असलंय काय गवत पण काढता येत नाही. आणि हे बघा इथं मोकळ्या टायमात काकांनी पण काढलंय मधलं मधलं, हे बघा. आणि आता मी पण जरा काढते भाजी, आपली मिक्स भाजी करायला लागणार आपल्याला गौरीला. तर जरा बघूया भाजी निघाली तर काढूया एक थोडी. गवारी आल्या, भेंडी आल्या का बघूया. हां भेंडी पण आल्या, तुम्हाला दाखवतेच आता. काकांनी काय केलं, एकदम कडने घेतलं आणि ते एकदम जोरात पायावर काटा घासला, रक्त झालं. हे आता हाय हळद तिथं आत ठेवल्या हळद, त्या हळद जरा लावते पायाला. ह्या गवारी पण आल्या आणि भेंडी पण आल्या. हे बघा. हाय गाईज, मी Shakuntala Bangale, नमस्कार. कसं आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असाल, ठीकच राहायचं. आणि आत्ता आलो आहे आम्ही शेतात, काकां मी आलो आहे. ते आपलं स्लायडिंगच्या खिडक्याचा हे दिलं होतं ना, माप घेऊन गेलते. मग त्यांनी येणार आहेत आता, त्यांचा फोन आलता की आम्ही येणार आहे दहा मिनटात. तर आता बघूया किती, आता आम्हाला उशीर लागेल म्हणून आम्ही जरा लवकरच आलो. म्हणलं पाऊस नाही तोपर्यंत जराशी भाजी पण काढू आपण आणि थोडं बसता येते दोन मिनटं. मग घाई घाई होणार, त्याने इथं येऊन पोचणार आणि मग आम्ही घरातनं निघणार, मग तासभर लागतो यायला जायला. मग तेवढ्या ह्याच्यात त्यांना कसं जास्त वाट बघायला लावायचं ना, म्हणून आम्ही लवकरच आलो आहे. हे काय आता काका पण आलेत, बघा आम्ही दोघंच आलो. आणि जरा बघितलं नाही ना तर मग वाळून जाईल, नाही तर मग खराब होऊन जाईल. त्यापेक्षा आपलं वाटीवर भाजी सुकी झाली तरी चालतंय. पोरांना शाळेला सिया विहान सियाला तर सुकी लागते भाजी डब्याला. आणि नंतर कसं होईल आता तिथं खिडक्या हे करताना काय काय होणार, तिथं थांबायला लागणार, मग आणि उशीर झाला काय झालं तर काय करायचं. त्यापेक्षा आपलं भाज्या काढून घेऊया. अजून कसं आहे, काकून काय म्हणजे कधी असं शेतात काय लावलं नव्हतं कधीच मी. आज म्हणजे आता शेत घेतल्यानंतरच मी शेतात लावलंय पहिल्यांदा. आणि जास्त काय मला माहिती पण नाही शेताची, म्हणजे नक्की कसं कसं लावत्यात काय लावत्यात. मला जसं जमेल तसं आपलं मी आणि काकांनी मिळून आपलं लावलं. काकांनी मला जरा मदत केली, इथं माती जरा वपे करायला मदत केली. त्यामुळं आपलं म्हणलं भाजी तर थोडी थोडी निघते, तेवढी प्रयत्न करायचा, म्हणजे आपल्याला घरच्या घरी भाजी तरी अशी मिळते. बघा दाखवा, हे बघा किती कवळी कवळी गवारी आहे. तर किती निघत्या बघूया आता. आता उभी करा. तर गाईज बघा, हे बघा एवढी भेंडी निघाली आणि एवढी कवळी कवळी एकदम मस्त बारीक एकदम नाज एकदम बघा किती कवळी आहे. तर कवळी कवळीच भाजी चांगली लागते ना भेंडी ही आपली गवारीची. तेव्हा सगळ्या मी गवारीची शेंगा काढल्या आणि हे बघा भेंडी पण काढली. तर एवढी निघाल्या. तर चला आता नंतर थोडीशी कुंदरूची भाजी थोडीशी काढून घेऊन जाणार आहे. बघूया आता जरा चिखल वाळला आहे, आज जरा जाता आलं आत तिकडं तर मग बघून कवळी कवळी आणायची. काय की आता उन्हाने काय पहिल्या पहिल्यांदा पाऊस पडला होता त्यावेळी ना एकदम कवळी लूस एकदम टवटवीत पानं होती कुंदरूच्या भाजीची. तर आता बघूया असली तर त्यातले कवळी कवळी शेंड काढून थोडीशी घेऊन जाणार, म्हणजे मिक्स भाजी लागते ना आपल्या गौरीला, त्यामुळं सगळ्याची चार चार पानं मिळाली तरी बास आहे आपल्याला. तर बघू आता काय काय होतंय. तिकडं पण जरा जाऊन येणार आहे आज, जरा चालायसारखं झालंय शेतात, बघूया आता तिथं मिळतंय का काय. काय गवतामुळं आणि ह्याच्यामुळं ना जास्त लई कचरा झाला आहे. हे बघा चिखल होता ना त्यामुळं जाताच येत नव्हतं तिकडं. चला आता जरा साफसफाई करतो. ते आम्ही आत्ता काय करणार नाही, तर जरा खिडकीवाले आले ना मग सगळंच स्वच्छ पुसून घेणार, मग खिडक्या पुसून घेणार आणि मग हे सगळं झाडून कट्टा सगळा धुवून चकाचक करून मग जाणार पाणी भरून. हां त्यात भरा की. तर गायज आता थोडासा आम्ही आता हे बघा वाट बघत बसलोय खिडकीवाल्यांची. तर चला आता स्वच्छता नसली ना तर मग बसू वाटत नाही, पण म्हणलं आता ते आणि ड्रिल मशीन जरा ठोकाठाकी करणार पडणार, त्यासाठी म्हणलं आधी धूळ सगळी होऊन जाऊ द्या काय असेल ती. त्यानंतर मग आपलं खिडक्या पुसून घ्यायचं, दरवाजा पुसून घ्यायचं आणि ते पण झाडल्यानंतर. आणि मग ते धूळ झाले म्हणजे कसं होतं सारखं सारखं नको वाटतंय करायला, तिकडं करून यायचं मग इकडं करायचं, मग थकून जातोय जीव. त्यामुळे म्हणलं आता खिडक्या लावून झाल्यानंतर सगळे खिडक्या दरवाजा पुसून स्वच्छ झाडून घ्यायचं, पुसून घ्यायचं, मग कट्टाही सगळा आवरायचा. काही दोघं पण आम्ही जेवून आलोय. आता बघूया कधी येतात. आम्हाला काय वाटलं लवकर येतील, आपण बाजार करून आलो असतो बरं झालं असतं ना. आणि आज रविवारचा बाजार असतो या, आणि म्हणलं बाजार करून यायचं, तोपर्यंत यांचा फोन आला की मी दहा मिनटात येतो या त्या खिडकीवाल्यांचा. तर दहा मिनटानं आता एक तास दीड तास झाला का अजून तर आले नाहीत. तर ते बघा स्लायडिंगवाले आले. तर गाईस बघा आता आपल्या स्लायडिंगचे खिडक्यावाले आल्यात खिडक्या बसवायला. आणि इकडं पाऊस आला जोरात, हे बघा पाऊस चालू झाला. चला दाखवूया आत काय चाललंय. हे बघा हां हां असं काय.
हा.
तर बघा इथं असं एक इंच जागा सोडलेली आहे यांनी फरशीची. तर मी विचारलं कशासाठी, तर त्यांनी सांगताल कशासाठी सांगा आता.
तरी क्लीन वगैरे करताय या
काच, आपल्याला काच असा हां असा कपडा घेऊन करताय हो.
बाहेर
हां मस्त आयडिया आहे. ते म्हणलं की आता एवढी जागा का सोडल्या, इथं तर एवढे पट्टी आहे आणि इकडं का सोडल्या. तर मी कसं आहे माहिती आहे का गाईचं, शंका विचारत असत्या. जर मला काय असं वाटलं काय ही कशासाठी सोडलं आहे या ही वर खाली का राहिलं आहे, तर ते शंका विचारल्यामुळं कळतंय आपल्याला. म्हणून आपण शंका विचारली पाहिजे. आपल्या मनात जे काय असेल ना, एखादी गोष्ट विचारायची आहे तर विचारून घेतलेलं चांगले. नंतर ते गेल्यानंतर आपल्याला तेवढ्यासाठी फोन करून विचारा, नाही लागला कामात असलं तर सगळं प्रॉब्लेम होतोय आणि मनात राहून जातात त्या गोष्टी. त्यामुळं आपलं विचारायचं. हां
तरी येते महाराष्ट्र चालेल.
नाही ते कसं आहे आपलं हे चारी बाजूला असं फिटिंग असलं नाही टेन्शन नाही ना.
मध्ये मध्ये
हां मध्ये मध्ये सगळ्या खिडक्यांना मध्ये मध्ये पण मारा. हां हां तिथं जॉईंट असते का?
हा पूर्ण जॉईंट असते.
हां
ते मग खाली चालू.
हां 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 आणि वर पण नाही.
चाक बारीक चाक असते ते बारीक चाक.
हां, बाहेर चालू असतात खाली.
हां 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 त्या चाकावरती फिरतं हो काच.
हम्म, हे असं.
हां
दोन पोरांसाठी होल मारले.
काहीच चाललंय इथं खिडक्या बसवायचं. आणि पावसानं हे बघा किती पाऊस यायला लागला. हे बघा लय पाऊस, एकदम आभाळ काळं तिकडं मागं दिसत असेल तुम्हाला. हे बघा एकदम काळं भोर झालंय आणि मागची झाडं एकदम मागची झाडं नाही अजिबात दिसत नाही. ते बघा त्या साईडला असं वर बघा तिकडं आभाळ किती भरले बघा, जरासं पण आभाळ दिसत नाही. आता तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते थोडंसं किती पाऊस पडायला लागलाय. हे बघा सगळं पाणीच पाणी केलं. ह्या आत्ता सगळं खडखडीत वाळलं होतं येताना. भेंडी काढताना म्हणलं की आता आपल्याला भाजीपाल्याला ही मारायला लागणार आहे ना हो. हा पाणी मारूया म्हणलं जाताना, तोपर्यंत पाऊस आला.
पाणी
म्हणजे आपला तेवढाच हे होईल, पण आपलं काम वाचवलं देवानं. <laughs> पाणी मारायचं. हे बघा गाईज, हे आपल्या बाथरूमसाठी आणि टॉयलेटसाठी खिडकीची जा हे जाळ्या तयार केल्यात. हे बघा हे जाळ्या तयार केल्यात. हां.
हे बघा खिडकी मस्त एकदम मस्त झाली. खिडकी छान झाल्या खिडक्या, मस्त झाल्या त्या खिडक्या. आता खिडक्या लावून झाल्या. हे बघा, हे बघा खिडक्या लावून झालेल्या, छान लावल्या. आत्ताच गेले ते, त्यांना आपलं खिडक्यांचं पैसे दिलं, व्यवस्थित एकदम मस्त केले त्या. हे बघा ते काय होत होतं, पक्षी आत जाऊन ना, हे बघा पक्षी आत जाऊन सगळा कचरा करत होते. आणि पुट्टी लावलेली आहे का नाही, त्या पुट्टीमुळं काय होत होतं, पांढरे पांढऱ्या पुट्टीला काळे सगळे डाग उठत होते. त्यामुळं म्हणलं आता खिडक्या लावणं जरुरी आहे, म्हणून खिडक्या लावून घेतल्या त्या. आणि आभाळ भरले आता पण, आणि आमचं रेनकोट राहिलं घरात, तर आता जाऊया घरी लवकर. हे ला खिडकीवाले आल्यामुळं काय झालं, घाईघाईने निघालो आम्ही तसंच. आणि म्हणलं आता चला लवकर जाऊया, त्यांच्या आणि चुकामुक होय नको, त्यांना आणि थांबाय नको आपल्यासाठी, म्हणून म्हणलं. तर दिवस पुरा गेला बघा. पिशवी आणली होती बाजार करायसाठी, हे बघा. पण आता लय थकवा आलाय, उभा राहून राहून पाय दुखायला लागल्यात. तर आता जाऊया बाजार बघू आता उद्या करायचं, मग काय करायचं. भाजी काढायची म्हणलं बरं, चिखल पाऊस आल्यामुळं काय झालं, वाळल्याला पण हे झालं. आणि मग नंतर खिडक्यावाले आल्यामुळं तिकडं आतच थांबलो ना आम्ही. आधी व्यवस्थित ती खिडक्या फिटिंग झाल्या पाहिजे, त्यामुळं बाहेर काय मन लागलं नाही. आणि आल्या आल्या भेंडी गवारी काढल्यामुळं, हां हां छान दिसतंय.
दिसते बघ निळी खिडकी दिसते.
आल्या आल्या आपलं भेंडी आणि गवारी काढली म्हणून झालं नाही. पावसात पाऊस आल्यावर चिखलात झालंच नसतं काढायचं. झालं असतं का हो?
हम्म.
<laughs> नसतं झालं. तर चला गाईज आता जातो आम्ही. चला हे बघा पाणी पाणी केलंय सगळं. हे बघा मागं, हे बघा आज सगळीकडं पाणी पाणी करून टाकलंय पावसानं. आणि पावसाळ्यात पाणी पाहिजेच, पाऊस नाही तर आपण आहे का. चला.